Samarth Maharashtrian dish ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हुलग्याच्या पिठाचे हेल्दी आणि पौष्टिक soup बनवणार आहे. हुलग्याचे पीठ पाच चमचे घेतले आहे, जिरी, चवीनुसार मीठ, मिरचीचा ठेचा. पीठ पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे बनवून घ्यायचं आहे, गुठळ्या राहिले नाही पाहिजे. पीठ असं पातळ करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, तेल टाकून घ्यायचं कढईमध्ये, जिरी टाकून घ्यायची, चवीनुसार चवीनुसार मिरची टाकून घ्यायची, टाकून घ्यायचं, त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं, कसुरी मेथी टाकून घ्यायची, त्यामुळे चव चांगली येते. आपलं soup तयार झालं आहे. Like, share, subscribe.